शिवाजी जन्मावा तो शेजारच्या घरात हे तर म्हणण्याचं कारण काय की त्याचा फायदा व्हावा, पण त्यासाठी त्याग जो करायचा आहे तो त्याग दुसऱ्याने करावा. आज आपण जर रात्री अपरात्री कुठं बाहेर गेलो, आपले घरचे आपल्याला किती फोन करतात. ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराज स्वतः लढायला जात असतील, प्रत्येक लढाई अशी होती की तिथं त्यांच्या जीवाशी घातपात होण्याची शक्यता होती. अशा जीवावर बेतणाऱ्या लढाया महाराजांना जात असताना ज्यावेळेस त्यांच्या घरच्यांची अवस्था काय असेल कधी याची कल्पना केली आहे का? त्यांच्या मनात किती धाकधूक होत असेल. आणि ही धाकधूक जोपर्यंत आपल्याला वाटणार नाही की बाबा आपल्या मुलांना जर पराक्रम करायचे असेल तर त्या मुलाला पराक्रम करण्याची मुभाई दिली पाहिजे ना. म्हणजे आपण काय करतो, आपला मुलगा सेफ राहावा आणि त्याने पराक्रम करावे. जोपर्यंत आपण तो त्याग करणार नाही, जोपर्यंत आपल्या पिढ्यांना त्या गोष्टी घडवणार नाही, जोपर्यंत आपले लेकरं रेंगत रेंगत अशा डोंगरांवर चढणार नाहीत, तोपर्यंत त्यांच्यामध्ये ती हिंमत कशी काय निर्माण होईल?